गगनबावडा तालुक्यातील सांगशी गावामधील लोखंडी पोल अज्ञातांनी लंपास केले होते. याबाबत संबंधित कंपनीनं तक्रार दाखल केल्यानंतर गगनबावडा पोलिसांनी तपास सुरू केला होता. खबऱ्याच्या माहितीवरून तपास करत पोलिसांनी या चोरीचा छडा लावण्यात यश मिळवलंय. राधानगरी तालुक्यातील दोघांना गजाआड करण्यात आलंय. गगनबावडा तालुक्यातील सांगशी गावातील लोखंडी पोल अज्ञातांनी चोरून नेले होते. याबाबत सहा ऑगस्टला गगनबावडा पोलिसात गुन्हा नोंद झाला होता. दरम्यान police head constable Mansingh Satpute, Digambar Patil, Sharad Injulkar आणि विलास गायकवाड यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तपास सुरू केला होता. या प्रकरणी खबऱ्याच्या माहितीवरून कोदेपैकी आंबेवाडी गावचा विश्वास भाऊ डाकवे आणि राधानगरी तालुक्यातील गुडेवाडी इथला शुभम शांताराम बुगडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तेव्हा ते लोखंडी पोल विश्वास डाकवे यानं चोरून नेल्याची कबुली दिली. विश्वासनं शुभम बुगडे याच्या टेम्पोमधून पोल चोरून नेऊन घराशेजारी पिंजाराच्या ढिगाऱ्यात लपवून ठेवल्याचं आढळलंय. पोलिसांनी साठ हजार रुपये किमतीचे लोखंडी पोल जप्त केले आहेत.